नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की रुपयांची टक्केवारी कशी काढायची असते. बघा, एकदम सोपा व्हिडिओ आहे मित्रांनो. जर तुम्ही कुणाकडूनही जर पैसे उसने घेतले, जर तुम्ही कर्ज घेतलं, समजा जर तुम्ही तुमच्या एखाद्या मित्राकडून पैसे घेतले, समजा तुम्ही 1 टक्क्याने, 2 टक्क्याने, 3 टक्क्याने, 4 टक्क्याने जर तुम्ही पैसे घेतले तर त्याचं व्याज कसं काढायचं, किंवा जर तुम्ही एखाद्या भिशीतून पैसे घेतले तर त्याचं व्याज कसं काढायचं, किंवा जर बचत गटातून तुम्ही पैसे घेतले, समजा 5% 10% घेतले तर त्याचा व्याज दर कसा असतो ते तुम्हाला एका सेकंदामध्ये या व्हिडिओतून समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला एका सेकंदामध्ये याची तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे. तुम्ही कुठूनही पैसे जरी काढलेत, उसने कुणाकडूनही घेतलेत, जर तुम्ही उसने कुणाकडूनही घेतलेत त्याचं व्याज दर कितीही असू दे, तर तुम्ही एका सेकंदात त्याचं तुम्ही उत्तर काढणार आहात. तर बघा, एकदम सोपा व्हिडिओ आहे. इथं आपण घेतलेला आहे की 5000 रुपयेचे 5% म्हणजे किती. जर तुम्ही एखाद्याकडून 5000 रुपये घेतलेत आणि तेही 5% दराने, तर त्याचं आपल्याला व्याज काढायचं आहे. तर कसं काढायचं, एकदम सोपं आहे. बघा, 5000 असं लिहायचं, गुणाकारामध्ये इथं 5 लिहा, छेदामध्ये खाली 100 लिहा, बरोबर. आणि काय करायचं आहे, 2 झिरो गेले, 2 झिरो गेले, 5 5 झाले 25 आणि वरचा 0 म्हणजे 250 रुपये. हे 250 रुपये काय आलं, तर हे व्याज आलं. 250 रुपये हे व्याज आलं. म्हणजे 5000 रुपये देऊन तुम्ही पुन्हा वर 250 रुपये हे व्याज देऊ शकता 5% व्याजदराने. तर अशी असते रुपयाची टक्केवारी. तर आता इथं बघा, 250 रुपये हे आपलं जे व्याज आलंय, पण ते व्याज असतं महिन्याचं मित्रांनो. तुम्ही कितीही टक्क्याने जर कुणाकडून, व्यक्तीकडून कोणत्याही जर तुम्ही पैसे घेतलेत तर तुम्हाला ते महिन्याला द्यावे लागतील, बरोबर. आणि जर तुम्ही बँकेचं लोन काढलं असेल किंवा जर तुम्ही बँकेकडून पैसे घेतले असतील तर बँकेचा व्याजदर मात्र हा वार्षिक असतो. बँकेला वर्षाला तुम्हाला एवढे पैसे द्यावे लागतील, पण जर तुम्ही कुणाकडून उसने घेतले असले तर तुम्हाला ते महिन्यात तेवढे तुम्हाला पैसे द्यावे लागतात 5% व्याजदराने. आता बघा, इकडे सेम आपल्याला तेच करायचं आहे. 7000 रुपयाचे 8% म्हणजे किती. जर तुम्ही एखाद्याकडून 7000 रुपये घेतलेत आणि तेही 8% व्याजदराने, तर ते तुम्हाला पैसे तेवढे तुम्हाला जो व्याज येणार आहे ते तुम्हाला महिन्यात द्यावं लागेल. बघा, 7000 इथं लिहायचंय आपल्याला, गुणाकारामध्ये 8 आणि छेदामध्ये 100.
आता या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. 2 0 गेले, 2 0 गेले, 7 8 झाले 56 आणि हा वरचा 0, 560 रुपये. 560 रुपये हे महिन्याला तुम्हाला द्यावे लागतील. हे महिन्याचं व्याज आहे 560 रुपये, बरोबर. तर अशा प्रकारे आपण रुपयांची टक्केवारी काढतो. आता आपण थोडीशी मोठी रक्कम घेऊया, म्हणजे तुम्हाला सगळं काही या कन्सेप्ट आहे त्या क्लिअर होऊन जातील. तर आता इथं बघा, 10,000 रुपयाचे 9% म्हणजे किती? आता हे आपल्याला काढायचंय. इथं आपण 10,000 असं लिहूया. छे म्हणजेच गुणाकार असतो, हे 9 आणि टक्केच्या बदलामध्ये खाली 100 लिहावं लागतं आपल्याला. आता या संख्येला आपण भाग द्यायचा आहे. 2 0 2 0 गेले. आता बघा 9 1 9 आणि वरचे हे 2 0 म्हणजे 900 रुपये. 900 रुपये काय होणार आहे आपलं, हे व्याज होणार आहे. 10,000 रुपयेचे 9 टक्क्याने 900 रुपये हे व्याज होणार आहे. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, एका सेकंदामध्ये तुम्ही आन्सर काढू शकता. तुम्ही तुमच्या वहीमध्ये याची आन्सर काढून ठेवा आणि तुमचं उत्तर बरोबर आहे की नाही ते तुम्ही चेक करू शकता. आता बघा 30,000 रुपयाचे 6%. आता इथं आपण 30,000 असं लिहायचं, गुणाकारामध्ये 6 लिहा, छेदामध्ये 100 लिहा. आता या संख्येला भाग द्यायचा आहे. 2 0 कट, 2 0 कट, सायंत्रिक झाले 18 आणि हे वरचे 2 0 म्हणजे 1800 रुपये. 1800 रुपये काय होणार आहे, हे आपलं व्याज होणार आहे. 1800 रुपये आपलं व्याज होणार आहे. बघा फक्त बँकेचं व्याज वार्षिक असतं, फक्त बँकेचं व्याज वार्षिक असतं. बाकी तुम्ही कुठूनही जर कर्ज काढलं तर ते मात्र तुम्हाला महिन्यात त्याचं व्याज द्यावं लागतं. फक्त बँकेचा व्याज दर हा वार्षिक असतो. बघा आता आपण पुढचे एक्झाम्पल घेऊया. आता बघा 50,000 रुपयाचे 10% आपल्याला काढायचे. 50,000 रुपयाचे 10%. आता काय करायचं, सेम आपण तीच करायची आहे प्रोसेस. 50,000 गुणिले 10, छेदामध्ये इथं 100 लिहा. आता बघा 2 0 गेले, 2 0 गेले. आता आपल्याला या संख्येला फक्त भाग द्यायचा आहे, फक्त गुणाकार यांचा करायचा आहे आपल्याला. 10 5 50 होतील आणि वरचे 2 0 म्हणजे 5,000 रुपये याचं व्याज होईल. 5,000 रुपये याचं व्याज होईल म्हणजे 50,000चे 10% व्याजदराने 5,000 व्याज होईल. आता इथं बघा 25,000चे 12% म्हणजे किती, म्हणजे 25,000 रुपयेचे 12% म्हणजे किती. आता इथं आपण 25,000 असं लिहायचं, गुणाकारामध्ये 12 आणि छेदामध्ये 100, बरोबर. 2 0 गेले, 2 0 गेले. आता या संख्येला आपण 12 पंचे झाले 60, 0 इथं घ्या. ऑलरेडी आपण हा 0 इथं लिहूया. 12 पंचे 60, इथं 0 इथं 6 आले. 12 दोन्ही 24, 24 आणि हे 6 झाले 30, म्हणजेच 3,000 रुपये.
3000 रुपये एवढं याचं व्याज होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण रुपयांची टक्केवारी पाहिलेली आहे. म्हणजे तुम्ही कुणाकडूनही जर पैसे उसने घेतले आणि तेही कितीही व्याजदर त्याचा असू दे, तर तुम्ही त्याचं उत्तर अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. तुम्ही त्याचं व्याज अशा प्रकारे काढू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.